नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. गाईच्या दुधाला दर मिळत नसल्याने जर्सी गायाच्या किमती कमी झाल्याने शेतकरी हवालदिल.
मिरज येथील जनावरांच्या बाजारात विक्रीसाठी संकरित गायींच्या दरावर झाला आहे. एवढी गाई 70,000 ते 80,000 रुपयांना खरेदी केली जाते. मात्र गेल्या 2 महिन्यांपासून सुमारे 25 ते 30 हजार रुपयांचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. तसेच गाय खरेदीकडे पशुपालकांनी पाठ फिरवली आहे. गेल्या 10 वर्षात प्रथमच इतकी गंभीर स्थिती ओढवल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली. गायीचे दूध स्वीकारण्यास दूध संघांनी नकार दिल्याने त्यांना बाजाराची वाट दाखवल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. मिरजेचा जनावर बाजार पश्चिम महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. आज संकरित गायींची आवक मोठ्या प्रमाणात झाली, पण ग्राहक फिरकले नाहीत. त्यांच्या वाहतुकीचाही खर्च शेतकऱ्यांच्या अंगावर पडला आहे. किमती 20 ते 30 टक्क्यांनी घसरल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली. या तुलनेने म्हैस, शेळ्या, मेंढ्या आणि बैलांचा बाजार बरा होता. कडेगाव, शिरोळ, इस्लामपूर, कराड, जत, तासगाव, अथणी, कागवाड इत्यादी भागातून शेतकरी संकरित गायी विक्रीसाठी घेऊन आले होते. 1.5 महिन्यांपासून गायींची आवक वाढली असून मागणी नसल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली. उन्हाळ्याच्या दिवसात गायींच्या दुधाला तसेच गायींना मागणी असते. यंदा मात्र उलट अनुभव आल्याचे ते म्हणाले. गायींच्या कत्तलीला बंदी असल्याने खाजगी वेशातील पोलिसांनी बाजारावर लक्ष ठेवले होते. कत्तलीसाठी गायींची खरेदी विक्री होऊ नये याची त्यांनी काळजी घेतली. खाद्याचे दर वाढल्याने भाकड गायींचे करायचे काय असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. तशीच अवस्था संकरित गायींच्या बाबतीतही झाली आहे.
इचलकरंजी. आता परत इथे गाई आणली. आता मी 60,000ची गाई 30,000ला 35,000ला मागतात. पहिल्याचं वेगळा होता. आता दुधाच्या दरामुळं सगळं गिराकभर मार खाल्ली आहे, धंदा पण नाही आहे. तसं लोक दूध रस्त्यावर ओतायला आल्यात, गिराक नाही आहे. बाजार मोकळं मोकळं दिसायला लागला आहे.
हं.
आणि लोकांची गाई 70,000ची, 75,000ची, लाख रुपयाची 50ला 60ला मागतात. जे पूर्वीचा होता ते आता नाही आहे. दुधाचा रेट उतरल्यामुळं सगळी स्वतःच लोक मागायला लागले.
आज काय परिस्थिती आहे म्हणजे आता म्हणजे गिऱ्हाईक आहे का?
गिराक नाही, अजिबात गिराक नाही. दुधाच्या मार खाल्ल्यामुळे अजिबात गिराक नाही.
आणि तुम्ही जेव्हा गाई खरेदी केल्या त्यावेळी तुमची किंमत काय?
आमची किंमत जवळजवळ त्यावेळी घेतलेली 55-60, 55-60ने घेतलेली गायर आहेत.
हां.
आता गायरा मागल्यात 25न 30न.
बर.
मग तोट्याचीच बाजू आहे पूर्ण.
मग तुमचं म्हणणं काय बाबा, म्हणजे काय पाहिजे दुधाला दर?
दुधाचं वाढ पाहिजे हो. दुधाचं वाढ पडल्याशिवाय शेतकरी पण समाधान होत नाही आणि विक्रीचं पण माल व्यवस्थित विकत नाही.
हां.
सगळे व्यवस्थित चालतोय. दुधाचं वाढ पाहिजे ना. जाहीर केली 27 रुपयानं आणि 30 रुपयानं, एकदम खाली उतरली, गिराक मार खाल्ली.
हां. कितीने उतरल्या?
27 रुपये 30 रुपयानं दर काढली होती.
हं.
मग आता पूर्णच धंदा मार खाल्ला इथं.
गायरांचे दर बी कमीच झाले ना.
काय किमतीच्या, म्हणजे पूर्वी गायची किंमत काय होती?
50-60 होते, आता 30-35ला द्यायला लागले.
बरं, मग तसं गिऱ्हाईक आहे का आत्ता?
कुठं आहे गिराईक? नाहीच आहे.
हां.
गिराईक नाही.
मग तुमच्या काय, मग तुम्ही जेव्हा गाई घेतली तेव्हा तुम्ही कितीला घेतली ते?
मग आम्ही 55ला घेतले होते.
हां, मग आता तुम्ही विकायला का, म्हणजे तुम्हाला किंमत किती मागताय?
आता 20-25, 20-25ला मग.
मग तुम्हाला परवडेल का?
नाही परवडेल मग.
गावडे, गाव जवळा, तालुका सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां. हां. हं.
मिरजचा बाजार मोठा असतो.
हां.
गाय पहिल्यापूर्वी 1 लाखाला घेतली होत्या.
हां.
आता 40,000ला विकायला मागायला आले.
ते आता
बरं, कशामुळे आहे?
हे दुधाचा दर कमी असल्यामुळं,
दुधाचं.
हां.
दुधाचा दर भाव कमी असल्यामुळं.
मग हे तुमची काय इच्छा आहे?
आमच्या आता इच्छा दर वाढावा म्हणून.
दुधाची?
हां.
किती गाय आहेत तुमच्या?
10 गाय आहेत.